आणि जर आपण समाजामध्ये बघितलं देशामध्ये बघितलं गावामध्ये बघितलं तर असंख्य प्रश्न आपल्याला स्त्री भ्रूण हत्या पासून ते स्त्री सुरक्षिते पर्यंत आपल्या प्रश्न आपल्याला दिसून येतो आपला विद्यार्थी सुरक्षित नाही ना आपला शिक्षक सुद्धा सुरक्षित नाही तर अशा असंख्य प्रश्नावर समस्या काढण्यासाठी आपण आमच्या तुम्ही भविष्यामध्ये बऱ्याच ग्रामस्थांना आमच्या या पंढरपूर मंडळाच्या वतीनं ग्वाही देतो संयोजकांना मला बोलण्याची

महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिलदादा सावंत हेच आहेत हे कालही आपले खासदार डॉक्टर अमोल दादा कोल्हे सांगितलेलं आहे अनिल दादा का मतदान करायचं ह्यासाठी ह्या ठिकाणी मी तुम्हाला ह्या विषयावर बोलणार तुम्ही दादांना मतदान करू नका तुम्ही आदरणीय पवार साहेबांना मतदान करा का करा हा शिक्षण बघताय काय चाललंय बेरोजगारी बघा महिलांचे सं महिलांचे प्रॉब्लेम बघा विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम बघा ह्या सर्वांसाठी दादांना दादांना मतदान करायचं आज राहत्या घरातून बापाला कसं हाकल जातं याचं उत्तम उदाहरण आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आहेत बापाच्या छातीत कसं खंजूर खूप पाटी पाटीत पाठीत याचं उत्तम उदाहरण तुम्ही पवार साहेबांना बोलले तरी तो पाटीचा कानात थांबला नाही तो त्र्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा जो आता परत मैदानात उतरला मैदानात उतरताना तो काय एकटा नाही असंख्य मावळ्यासाठी उतरला त्यासाठी मला या एवढंच सांगू इच्छितोय आपलं पाच नंबरचं बटन बटन आहे तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आदरणीय अनिल दादा यांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून आणून द्या एवढी मला काही शंका नाही माझे मी दोन दोन शब्द जय हिंद जय महाराज इतिहास आहे की <coughs> सागर बाईक सागर बाईकरी रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे दोनशे बावन पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आनंददा सावंत यांच्या प्रचारार्थ आज आपण टाकळ्या गावामध्ये आलेलो आहोत तर अनिल दादानी जे आपल्या समाजातून राजकारणाला सुरुवात केली बरेच लोक आपण पाहतो की राजकारण करत कर, समाजकारण करतात कर। समाजकारणातून राजकारण सुरुवात केली आणि कशासाठी करावं तर आपल्या लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडावं आज आपण पाहिलं की मंगळवेढाचा काही भाग बघतोय आपण अरे पंढरपूरच्या भागामध्ये चंद्रभागा नदी असल्यामुळं या भागामध्ये जरा उत्पन्नाचे सोर्स चांगले आहेत मंगळवाड्या भागामध्ये रस्त्याची दुरावस्था सगळीकडे सगळीकडे आपल्याला काय करावं लागेल या दुरावस्था काढण्यासाठी आपल्याला विधानसभेमध्ये पाठवावं हो लागेल आणि त्याच्यासाठी महाविद्यालय शिक्षण सुविधा असतील इतर गरजूंना मदत असेल गरीब लोकांना पुढे नेण्यासाठी दादांसारखाच एक उमेदवार आपल्या पुढे आता आलेला मग यांना काय केलं पाहिजे सर्वांनी आपण मिळून या पाच नंबरचे जे बटन आहे वीस तारखेला येणाऱ्या आपण मतदानाद्वारे आपल्याला काय करायचं आहे दादांना विधानसभेमध्ये पाठवून आपलाच उमेदवार आपण स्वतःच आहात कारण की दादाची उमेदवारी म्हणजे आपलीच आहे आणि आपली उमेदवारी आपण काय केलं पाहिजे आपण स्वतःलाच मत करतोय आणि त्या दृष्टीने आपण काय केलं पाहिजे आपण मतदाना रूपी आपण दादाला काय करायचंय ही उमेदवारी पवार साहेबांनी स्वतः आहे काही लोक आपल्याकडे वेगळा मेसेज फॉरवर्ड करतात की ही उमेदवारी वेगळी आहे असं तर बरे बरेच विरोधक वेगवेगळे असतात त्याच्यावर ते, ते आपण लक्ष न ठेवता आपल्या बरोबर घरामध्ये आपल्या बरोबर पाच लोकांचं मतदान असतं आणि त्या पाच द्वारे आपण पंचवीस मतं कशी गोळा करतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि सगळ्या गावामध्ये सगळे नातेवाईक सर्वांना सांगून आपल्याला काय करायचंय दादाला विधानसभेमध्ये पाठवायचं आणि शंभर टक्के आपण तुतारी वाजणार वाजवणार आहोत सर्वजण वाजवणार आहेत तुतारी वीस तारखेला आपण सर्वांनी काय करायचं नंबरलाच रुपी दादांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र आहे आणि त्या चित्रा, चित्रा बटन दाबून आपण सर्वांनी भरघोच मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द समजतो

काही गाव राहत वाजवणाऱ्या माणूस या चिन्ह समोर बटन दाबून अनिल दादा सावंत यांना आपल्या टाकळी गावातून जेवढं लीड जाईल तेवढं लीड द्यायचं आहे कारण येते मधल्या अडीच वर्षाच्या पोटनिवडणुकीत

पंढरपूर शहरा लगतच आपलं आपण तिचं वास्तव करतोय आज बघितलं झालं तर आपल्या पंढरपूर मंगवाडा तालुक्यामध्ये विविध समस्या आज तरुणांना रोजगार ना नाही महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न आहे पण आताच आपण बघितलं की गेले कित्येक म्हणजे गेले दहा पंधरा वर्षामध्ये जसं की आपल्याला आमिष दाखवलं गेलं लाडक्या बहिणीचं पण आज माझी महिला माझी भगिनी म्हणते की आम्हाला ती लाडक्या बहिणीचं आमिष नको आहे आम्हाला महिला सुरक्षा द्या महिला सबलीकरण करा आज महिलांना घर बसल्या तुम्ही व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध करून द्या समस्या कुठेतरी अडकल्यात आणि आज आपल्यावर जबाबदारी टाकली शरदचंद्रजी पवार साहेबांनी ती म्हणजे ही की आपण मिळून शरद पवार साहेबांच्या मधला दुवा आपल्याला शरद पवार साहेबांपर्यंत ज्या आपली समस्या म्हटायची याचा दुवा अनिल देतो आणि अनिल दादांकडे स्वतः संयमित वैचारिक दृष्टिकोन आहे त्यांच्याकडे तगडा अनुभव आहे त्यांनी कारखान्यांसारख्या तरी तिथे उद्योग असे त्यांच्याकडे अनुभव आहे आणि आपण बघतोय की आज आपल्या तालुक्यामध्ये आज या प्रचारामध्ये सुद्धा विविध समस्यांनी ग्रासलेले आपल्याला गावकरी दिसून येतात आज त्यांच्या कोणापर्यंत उद्योग उद्योग संधी उपलब्ध करण्याचे कारण शेतकऱ्यांना जे काही व्यवस्था त्यांच्या त्यांच्या मालाला हमी भाव मिळवण्याचे तसेच आपले देवस्थान आहेत त्या देवस्थानाचे विकास जाते आणि पाचवा मुद्दा म्हणजे आज आपल्या तालुक्यामधून क्रीडापटू तयार झाल्या पाहिजेत आपल्या मुलांना आपल्या मुलींना क्रीडा उपलब्ध उपलब्ध झाल्या पाहिजेत शैक्षणिक संकुलन आले पाहिजे मेडिकल सारखे कॉलेजेस आपल्या तालुक्यामध्ये उभे राहिले पाहिजे याचे आश्वासन आपल्याला त्या पंचसूत्रीमध्ये अनिल दिले आणि त्या वीस तारखेला आपण पाच क्रमांकावर बटन दाबू तुटानी बजवणारा माणूस म्हणजे महाराष्ट्राच्या परंपरेनुसार कोणत्याही कार्याची सुरुवात आपण तुतारी रिवाजून करतो एवढीच मी आशावादा कळतायची विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र

या निवडणुकीच्या माध्यमातून आपण लहानसभा केला त्या निमित्तानं उपस्थित आपल्या या, ने आप या भागाचे नेते वसंतरा देशमुख आमचे दुसरे नेते सुधीर भाऊ अपोंदराव श्री पिंटू मांडवे समाजसेवक आमचे नेते या गावातील राहुल देटे <laughs> राजाभाऊ रणदेवे बंडू आवारे श्रीकृष्ण गाडगे धनंजय पाटील अप्पा धोत्रे विष्णू देठे अप्पा धोत्रे राजू शेख हर्षवर्धन मेटकरी अमर सूर्यवंशी सागर पडवळ भाऊ बाबुराव इतर सर्व महिला पदाधिकारी राहिलेले ग्रामस्थ उपस्थित तरुण मित्र आणि भगिनी या मतदारसंघामध्ये काम करत असताना आताच आपल्या नेत्यांनी सांगितलं या गावचा विकास जर या गावचा विकास अशा पद्धतीने झाला असेल तर या तालुक्याचा ता विकास कुठल्या पद्धतीने झाला असेल सर, आपण सगळे जाणतो तीन हजार कोटीचा निधी आला एवढी कामं झाली रस्ते पाणी लाईट या सर्व चालू आहे आपल्या या उपनगरामध्ये तुमचं टाकळी गाव आणि मला वाटतं नगरपालिका राहिले नाही काय भाग नगरपालिकेमध्ये गेला नगर परिषदेमध्ये गेलाय काय भाग गावात आहे तर मला वाटतं तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त अडचणी ह्या सगळ्या सुविधा देणं गरजेचं आहे त्याच निमित्तानं आपला इथं आदरणीय परिचार पालक असतील त्यांनी दोन महिन्यापूर्वी निवडणूक लढवणार म्हणून मतदारसंघामध्ये दौरा केला दौरा केले असताना त्यांचे जे कार्यकर्ते आहे उत्साह त्या लोकांना वाटला तर मालक नक्कीच निवडणूक लढवणार आणि या मतदारसंघाचे आमदार त्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं मित्रांनो आपल्या या माध्यमातून मी बघितलं गेलं तर मला एवढंच सांगायचं आहे आपल्या या कार्यकर्त्यांना मालकांच्या वरती ज्या लोकांनी अन्याय स्वतःच कर्तृत्व नसताना आज नानासमोर आज नाना समोर आहेत नानाच्या बरोबरीने ते लढलेत त्या पद्धती त्यांना अपयश आलं कारखान्याला अपयश आलं पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय कैलासवाशी भारत नानाचं निधन झाल्यानंतर सुद्धा एवढी सहानुभूती असताना ते त्या पद्धतीने तिथं सोनं करण्यासाठी निश्चितपणानं येणाऱ्या वीस तारखेला आपण आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलो या मतदार पदाधिकारी असतील महिला सक्षमीकरण असेल या पद्धतीचं काम आपल्याकडे होणार आहे मी मतदार या मतदारसंघामध्ये फिरत असताना महिलांसाठी कार्यक्रम घेतले होते महिलांचा आशीर्वाद आज आपल्या बरोबर आहे या मतदारसंघामध्ये एक साखर कारखाना चालवतो त्या हिशोबाने आपण इतक्या उसाचा प्रश्न निकालीत काढलाय कमी प्रमाणात का होईना पण या मतदारसंघामध्ये उसाच्या माध्यमातून नाव जोडून ठेवलेली आहे आपला गोपापूर गट असेल या पद्धतीचा काशीगाव चळे आंबे या भागातला ऊस माझ्याकडे सगळ्या भरपूर पद्धतीने येतो प्रत्येक वर्षी आपण त्या शेतकऱ्यांचा ऊस जातो असे काय शेतकरी फिक्स आहेत की ते फक्त भैरवण्यातला ऊस देतात या भागात सुद्धा मध्ये ऊसाचं राजकारण केलं जातं भविष्यामध्ये हे राजकारण होऊ दिलं जाणार नाही ऊसासाठी नानाने मला एक शब्द दिलाय दोन लाख टन ऊस नाना मला ना इतकं देणार आहे त्याच्या पद्धतीनं

दुपारी ह्या चिन्हाचा वापर करून दुपारी वाजवणारा माणूस या पुढचं बदल दाखवून तुम्ही मला मतदान रुपये काळामध्ये त्या पद्धतीचं काम आपल्याकडनं होईल आणि सर्व जाणसा तरुण पिढी आणि माता भगिनी या सर्वांचं सहकार्य मिळेल आणि आता राहिला विषय या मतदारसंघामधील बाकीच्या कामासाठी तर त्या कामासाठी पाणी असेल लाईट असेल रोड असतील रस्ते असतील यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सक्षम नेतृत्व आहे एक आमदार काही करू शकत नाही महाविकास आघाडीचं सरकार आपल्या बरोबर असेल तर या गोष्टी शक्य आहेत आणि त्या होणार आहेत येणार सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार आहे त्याच्यामुळं तुम्ही त्या कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा आपल्यातलाच एक सामान्य माणूस या पदावर पोहोचतोय याची जाणीव ठेवा आणि तुम्ही ज्या पद्धतीने विरोधक घेतील मत मागतील त्यांना सहकार्य केलं त्याच पद्धतीने एकदा आपल्यावरती वगैरे टाका सहकार्य करा आणि मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि वीस तारखेला पाच नंबरचं बटन दाबून सुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह निवडा आणि भरघोस अशा पद्धतीने मतदान करा आणि या निवडणुकीत काम करण्याची संधी द्या